Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते आणि सर्वप्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे नवीन वर्षाची सुरुवात, तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण आलो आहे प्लॉटवरती आणि मी तुम्हाला बोललेली की मी तुम्हाला प्लॅस्टरचं काम झाल्यानंतरच समोरचं 3D design दाखवणार आहे. तर आज मी तुम्हाला फायनली आपलं प्लॅस्टरचं काम पूर्ण ओके झालेलं आहे आणि नळ फिटिंग पण झालेली आहे. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे नळ फिटिंग कशी केली आणि टाकी वगैरे कशी फिट केली आणि 3D design कशी आपली घराची. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे 3D design केलेली आहे आपण. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि गाईज, आपलं प्लॅस्टरचं काम फायनली कंप्लीट झालेलं आहे. बघू शकता तुम्ही 3D design कशी आहे, एक नंबर डिझाईन बनवलेली आहे. आणि अजून थोडंसं काम आहे बाकी याचं, फरशी वगैरेचं. आणि आता इथं आहे हा मेन गेट, इथं आपण वॉल टाकली आहे जिना दिसू नये म्हणून. आणि इथून हा मेन गेट राहील. आणि हे आहे पार्किंग, तुम्हाला माहितीच आहे पार्किंग कसं घेतलंय तर. आणि पार्किंग झाल्याच्या नंतर बोर पण आपण इथं कट केलेला आहे, बघू शकता बोर पार्किंगमध्ये आलेला आहे बोर. आणि हे बघा किती छान असं झालेलं आहे. इथं चालू आहे आपलं फरशीचं माप घेणं.
फरशीचं माप घेणं चालू आहे.
आणि इथं आलेले आहेत आपले किशोर भाई, हाय कराव.
हाय.
हा आहे माझा भाऊ
झालं का?
छत्रपती. आणि आता हे आहे आपलं किचन इथलं आणि इथं संडास बाथरूम आहे आपलं. हे आहे बाथरूम. बाथरूमचा आपण स्टाईल इथं बसवणार आहे, टाईल का स्टाईल. आणि इथं आपण याचं पण काम केलेलं आहे, नळ फिटिंगचं काम झालेलं आहे. आणि इथं आपण घेतलाय कॉक, वॉशिंग एरिया इथं येणारे धुणं भांड्यासाठी, जिन्याच्या खाली एक जाळी. आणि हा हे बघा आतून कसं वाटतंय हे, हा मेन डोअर राहणार आहे आपला. आणि इथं स्लायडिंगचा गेट टाकणार आहोत, चॅनल गेट नाही टाकणार आहे, स्लायडिंगचा डायरेक्टली. आणि इथं आहे मीटरचं याचं मोटरचं स्टार्टर. आणि बघू शकता असं दिसतंय इकडनं. लेकरं कसे खेळत आहे ते. पार्किंगचा एरिया हा खालचा फ्लोअर. आणि हॉलचं पण सांगितलंय मी कसं आलंय वगैरे. मेन गेटचा एरिया असा दिसतोय, इकडून किचनमध्ये एंट्री होते डायरेक्ट. आणि पार्किंगमधून जर एंट्री केली आपण, इथं सेटर येणार समोर, तर इथून मध्ये एंट्री होणार. आणि आता आपण जाणार आहोत वरती, वरच्या फ्लोअरवरती. फरशीचं माप घेणं चालू आहे.
आणि हा आहे जिन्याचा एरिया. ही आहे आपली गॅलरी, बघू शकता. गॅलरीमध्ये पण आपण वरती इथं समोरच्या स्पेसला RCC म्हणून स्टाईल घेतलेली आहे, टाईल. आणि हा आहे आपला हॉल, समोरचा वरच्या फ्लोअरचा हा आहे हॉल. प्लास्टर कसं झालंय प्लीज कमेंट करून सांगायचं आहे. आणि हा आहे आपला किचन. किचनचा एरिया बघू शकता तुम्ही, खिडक्या वगैरे पण लावलेल्या आहे आपण. आणि हे आहे आपलं वॉश बेसिंगचा एरिया. इकडं धुणं भांड्यासाठी पण बघा किती छान, धुणं भांड्यासाठी बघू शकता तुम्ही किती छान केलेला आहे. हा ठेवलेला आहे आपण वरती टक, हा टक आहे. ही आहे इकडची खिडकी आणि इकडं आपण कुट्टी वगैरे ठेवलेलं नाही, डायरेक्टली कलरचा ठेवलेला आहे. आणि ह्या डकमधून आपण बेडरूमसाठी व्हेंटिलेशन ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ही पण खिडकी आपण विंडो लावून टाकलेली आहे. अजून काचा वगैरे लावायच्या राहिलेल्या आहे. आणि हा आहे इकडचा बेडरूम की डकमधलं जे धुणं भांड्याचा वॉशिंग एरिया आहे तिथल्या खिडकीचा स्पेस इकडं कसा दिसतो बघा. हे आहे बेडरूम. बेडरूम खाली ह्या रूममध्ये किचन आहे आणि वरती आपण हे बेडरूम घेतले. जसं की स्वामी समर्थ केंद्राच्या हिशोबाने आपण घराचं बांधकाम केलेलं आहे म्हणून बदलून घेतलेलं आहे. आणि इकडं आहे आपलं वॉशरूम. वॉशरूम म्हणजेच की आंघोळीचं बाथरूम. आणि इथं आहे टॉयलेट, बघू शकता टॉयलेटचं पण काम झालेलं आहे. इथं येणार. आणि इकडं आहे हा बेडरूममध्ये जाण्याचा डोअर. इथं गिरनाईट येणार, गिरनाईट टाकणार आहे आपण. आणि हा आहे बेसिंग एरिया वरच्या फ्लोअरचाच. बघू शकता तुम्ही किती छान. इथं आपण क्रॉस बेसिंग घेणार आहोत. आणि इकडं टॉयलेट आणि बाथरूम वरच्या मजल्याचं, हे बाथरूम आणि हे टॉयलेट. आणि किती सुंदर वाटतंय बघा मस्त. इथं येणार POP साठी सोडलाय वरती. आणि हा आहे जिन्याचा एरिया. जिना पण किती सुंदर आलाय बघा. तर चालू आहे मिस्त्रीचं आपल्या काम घेणं,
काम घेणं का माप घेणं?
माप घेणं.
2, 5, 6, 7, 36.
आणि आता चाललंय थर्ड फ्लोअर वरती. थर्ड फ्लोअर आहे हे.
कंप्लीट होऊन गेले.
आणि हा आहे डायरेक्टली जिन्याचा एरिया, वरती काहीच नाहीये. आणि वाव, हवा बघा किती सुंदर. आणि टेरिसचा एरिया बघू शकता तुम्ही. मी स्टँड पण बनवलंय, किती सुंदर स्टँड बनवलंय बघा तुम्ही. हे आहे आपलं टावर. टावर हे बघ किशोर भैया, स्टँड पाहिलं किती भारी व्हिडिओ काढायला.
बस आता व्हिडिओ कॉल आला. बापरे.
हे बघा, व्हिडिओ काढण्यासाठी 6ची ईट लावली उभी आणि मस्त इथं येऊन व्हिडिओ काढायचे.
हो चाल ना. हो चाल. चांगलं.
आणि इथं केलेलं आहे टाकी फिटिंग, बघू शकता पारस 4 लेअर टाकी आहे, किती तपली तरी फुटायचं काम नाही. आणि इथं पण वॉशिंग एरिया ठेवलाय आपण वरती टेरेस वरती, ब्लँकेट वगैरे धुण्यासाठी. आणि हा आहे संडास बाथरूमचा डक, त्यातून पाईप वरती घेतलेले आहे. पाईपांची पण फिटिंग झालेली आहे आपली. आता फक्त चाळणे आणि नळ बसवायचे बाकी आहे, बाकी सगळं झालंय. आता फरशीचं काम उद्यापासून चालू होणार आहे. आज गुढीपाडवा आहे त्याच्यामुळे आज फक्त मापक आणि नंतर. आणि हा आहे इकडचा खालचा आपण जो डक ठेवलेला आहे ना, हे बेस वॉशिंग एरिया, तो त्याच्यासाठीचा हा डक इकडून ठेवलेला आहे. 2 डक आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान वाटतं टेरेस. आणि हे टावरवरती आपण पत्र टाकलेले आहे, अजून याला ग्रिल मारून पॅक केलं जाईल. आणि स्टँड पण भारी आहे. आणि इथं वॉशिंग एरिया पण बघा, आणि किती सुंदर वाटते वॉल बघा, फिनिशिंग पण बघा प्लॅस्टरची किती सुंदर आली आहे. आणि कोणे कोणे खूप लेट झालं आपलं काम, पण थेट झालं, कारण की कमीत कमी 1 महिना तरी लागला आपल्या प्लास्टरसाठी, सुट्ट्या बिट्ट्या सगळं धरून. त्याच्यामुळं पण कोणे खूप भारी काढले, जेणेकरून नंतर प्रॉब्लेम येत नाही. घराला घर एकदाच होतं. आणि इथं आपण लास्ट इयरला पन्हाळ काढलेला आहे, म्हणजे की पाणी पूर्ण खाली जाण्यासाठी. आणि इथं अजून वॉटरप्रूफ येणार, वॉटरप्रूफ छानपैकी. आणि इथं पण अजून ग्रिल लावायचे राहिले आपल्या गॅलरीसाठी. 4 फूट आपली गॅलरी आहे, एकदम मोकळी. आणि याला पण काचा वगैरे भरपूर काम बाकी आहे, अजून काचा वगैरे लावायचे राहिले आहे. परत भरपूर असं फरशीचं डोअर. आणि खालचा किचन छोटा आहे आणि वरचा किचन आपण मोठा घेतला आहे, त्याच्यामुळं वरची जी सोय आहे ती एकदम परफेक्ट झालेली आहे. खालचं थोडं वास्तूनुसार घेतल्यामुळं किचन थोडा छोटा आला आहे. आणि बघू शकता तुम्ही इथं किती छान असं वातावरण आहे बाहेर. हा आहे छत्रपती संभाजीनगरचा रोड, छत्रपती हॉलकडे जातो हा, हा जातो पिसादेवी रोड. आणि मध्येच आपलं घर आहे हे. हा मेन रोड आहे, 80 फुटाचा रोड होणार आहे हा भविष्यात. आणि रोड जवळून आपण एकदम जवळ आहोत, त्याच्यामुळं आपण सेटर घेतले. आता चाललोय घरी, ब्लॉग कंटिन्यू करा, बाय बाय.